प्रवेश सुरू कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स गौतम अँड संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर अकरावी बारावी आर्ट्स कॉमर्स सायन्स एच एस सी व्हॉकेशनलचे प्रवेश सुरू प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध त्वरा करा आजच आपला प्रवेश निश्चित करा एखादी वास्तू सहज तयार होते पण तिचं संगोपन संवर्धन ही खूप जिखरीची गोष्ट असते कोपरगाव तालुक्यात ते सामाजिक काम समता परिवाराचे संस्थापक काका कोयटे वर्षानुवर्ष करत आलेले आहेत जागतिक योग दिनाच्या निमित्तानं आरोग्य मंदिर योगभवन लोकार्पण करून कोपरगाव परिसरातील योग गुरु योग साधक साधिका यांना एकत्र आणण्याचा योग जुळवून आणला आहे कोपरगाव तालुक्यातील योगगुरूंची पिढ्यान पिढ्यांची परंपरा पाहता काका कोयटे यांच्या सहकार्याने गोदावरी गोदा तीरावर वैश्विक योग संमेलन भरविण्याचा योग पुन्हा एकदा जुळून आणता येईल असं प्रतिपादन आरोग्य मंदिर योग भवन लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटक परमानंद महाराज यांनी केलं जागतिक योग दिनाचं औचित्य साधून माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील साई सिटी भागातील भाग्यनगर येथे उभारलेल्या आरोग्य मंदिर योग भवन लोकार्पण सोहळा पार पडला यावेळी आत्मा मालिक ध्यानयोग मिशन अध्यक्ष परमानंद महाराज मार्गदर्शन करताना बोलत होते कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना समता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ओमप्रकाश दादप्पा तथा काका काकाकोयटे म्हणाले की कोपरगाव शहर हे गोदाकाठावर वसलेलं आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे या परिसरात योग साधना करून आरोग्य सुदृढ बनविणाऱ्या अनेक पिढ्या आजही बहुमोल योगदान देत आहेत त्यांच्या कार्यात खारीचा वाटा म्हणून या परिसरातील आरोग्य मंदिर योग भवन सुशोभीकरण व व्यवस्थापनाची जबाबदारी समता चॅरिटेबल ट्रस्टनं स्वीकारली आहे हा परिसर कोपरगाव शहराचा केंद्रबिंदू होत असून विरहित परिसर मानला जातो ही वास्तू योग दिनानिमित्त कोपरगाव परिसरातील योगप्रेमींना अर्पण करत आहोत कोपरगावकरांना शहरातील अनेक कुटुंबियांनी योग साधनेच्या माध्यमातून सुदृढ शरीर व सकारात्मकता प्राप्त करून दिली आहे कोपरगाव परिसरातील योगासनांमध्ये शहा कुटुंबातील तीन पिढ्या वर्षानुवर्ष कारत असून शहा कुटुंबातील ज्येष्ठ योग प्रशिक्षक उत्तमभाई शहा यांना समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय तसेच कोपरगाव परिसरातील योग साधक व साधिकांना योगासनाच्या माध्यमातून अविरतपणे मार्गदर्शन करणाऱ्या विमल पुंडे यांना योग साम्राज्ञी पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं तसेच कोपरेगाव परिसरात योग प्रशिक्षक म्हणून असलेले अभिजित शहा नितीन झवर दत्ता पुंडे संतोष नलगे अर्जुनराव दुबे सौ शशिकाला लकारे नानासाहेब गव्हाळे सौ सव, सौरभ पुंडे सौ शिल्पा पुंडे प्रज्वल ढाकणे वैष्णवी ढाकणे आणि हास्य सम्राट चंदुलाल बजाज हास्यसम्राज्ञी योजना पोतदार आजींचा देखील जागतिक योग निमित्त समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय आरोग्य मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या ठोळे परिवाराच्या वतीने उद्योगपती राजेश ठोळे यांनी त्यांना यांनी सत्कार स्वीकारला यावेळी आत्मामालिक ध्यान योग मिशनचे प्रेमानंद गायकवाड महाराज निजानंद महाराज सार्थक आनंद महाराज प्रेमानंद महाराज प्रशांत सदाशिव लोखंडे शिवसेना जिल्हा प्रमुख नितीन आवताडे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात महिला तालुका प्रमुख सौ मीनाक्षी वाकचौरे प्रमुख अक्षय जाधव डॉक्टर विलास आचारी डॉक्टर दत्तात्रय मुळे डॉक्टर रमेश कोठारी ज्येष्ठ नागरिक मंचाचे विजय बंब शिवसेना कार्यकर्ते अभिजित आव्हाड सुनील साळुंखे महिला आघाडी शहर प्रमुख विजया थोट कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन अध्यक्ष राजकुमार बंब व्यापारी महासंघ संचालक महावीर सोनी आशुतोष पटवर्धन समता महिला बचत गट अध्यक्ष सो सुहासिनी कोटे आदिंसह कोपरगाव परिसरातील योगप्रेमी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी मानले आहे माझे खासदार अन्य सदस्य लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून कोपरगावच्या भाग्यनगर परिसरातमध्ये योग भवन बांधण्यात आलेलं होतं त्याचं व्यवस्थापन आणि सुशोभीकरण हे समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही केलेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा आज सदाशिव लोखंडे साहेबांचे सुपुत्र प्रशांतजी लोखंडे आणि परमपूज्य परमानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे आणि त्या निमित्तानं कोपरावचे सगळे योग प्रशिक्षकांचा देखील आम्ही सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता हे योग भवन आम्ही आरोग्य मंदिर असं नाव दिलेलं आहे ज्याच्या माध्यमातून करांचं आरोग्य हे चांगलं व्हावं सुदृढ व्हावं अशी चरणी प्रार्थना करतो आणि या आरोग्य भवन आरोग्य मंदिराचं कामकाज सर्व योग प्रशिक्षकांनी त्यापुढे चांगलं व्यवस्थापन करून सांभाळावं अशी हो। त्यांना विनंती करतो आज अकराव्या जागतिक योग दिवसाच्या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन समस्त विश्वामध्ये जवळपास एकशे पंच्याण्णवहून अधिक देशामध्ये साजरा होणारा हा जागतिक योग दिवस अर्थात अतिप्राचीन असणाऱ्या आपल्या भारतीय परंपरेचा हा वैश्विक महोत्सव आहे शरीर मन आणि आत्मा यांचा संयोग करून या पद्धतीनं जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं सच्चिदानंदाची प्राप्ती करून देणारं हे मानवी जीवनशैलीचं सूत्र हे तत्व ही कला हे शास्त्र अर्थात ही मूळ जीवनपद्धती आहे तीच या ऋषी मुनींच्या परंपरेनं अनादिकालापूर्वी दिलेली होती अनंत काळापर्यंत हीच जीवनशैली आणि हीच जीवन, ही जीवन पद्धती हाच योगाभ्यास खऱ्या अर्थानं आपल्या सत्य स्वरूपाची अर्थात जीवनत्वाची म्हणजे आतिमेची ओळख करून आहे आणि म्हणून अतिशय अनिवार्य असणारा आजचा हा योग दिवसाचा हा उपक्रम या आपल्या भारत देशाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्वी गेल्या अकरा वर्षापासून वैश्विक स्तरावरती कार्यरत झाला आजच्या या महोत्सवाच्या या वैश्विक योग दिवसाच्या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आरोग्यमय जीवनासाठी प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद करणाऱ्या लोकांना योग दिनाच्या मी शुभेच्छा देतो आजच्या योगा भवनाचा कार्यक्रम आपले परमपूजनीय परमानंद महाराज समता बँकेचे चेअरमॅन आपले काका काका साहेब आणि इतर सर्व मान्य उपस्थित पुंडताई असतील सर्व मान्य उपस्थित असतील मग वाटतं जेव्हा सगळ्यात सगळ्यात पहिले जसं मला वाटतं साहेबांनी जे योग भवन बांधलं ते फक्त आपल्या कोपरगाव तालुक्याचंच नाही केलेलं आहे प्रत्येक तालुक्यामध्ये म्हटलं मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा सहा ठिकाणी आपण योग भवन बनवण्याचं काम केलेलं आहे आणि एक आनंदाची गोष्ट आनंदाची गोष्ट आहे की प्रत्येक योग भवन हे एक करोड एक एक करोड रुपयाच्या करीब त्याची किंमत आहे आणि मला वाटतं कोपरगावचं जेव्हा योग भवन बनवलं आता कुठली वास्तू जेव्हा एखादी सरकारच्या माध्यमातून बनवली जाते ती वास्तू पुढे कंटिन्यू त्या स्वरूपात राहिली पाहिजे आम्हाला वाटतं जेव्हा कोपरगावच्या विषय आला की ही वास्तू बनवली तर खरी आपण पण आता ही वापरायची कशी द्यायची कोणाला जेणेकरून याचा पुढे योगा भविष्यामध्ये चांगला वापर होईल आणि मेंटेन पण होईल आमच्या सगळ्यात पहिल्या साहेबांच्या लक्षात आलं आता काका कुठे शिवाय इतर दुसरं कोणी माणूस नाही काका फक्त ही वास्तू योग्य प्रमाणे सांभाळू शकतात आणि पुढे त्याला चालू पण शकतात वाटतं पुंडताई पण असतील आणि जेव्हा साहेबांनी सहा योग भवन केले तो सगळ्यात जास्त खुश कोण झाला असेल तर फक्त पुण्यता झाले असतील कारण आजच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर इथं आलात आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्यात आणि मी पण सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला वाटतं योगाबद्दल बोलायचं झालं तर योग असा हा आहे की भारताला तर योगाची सगळ्यात प्रचिती करून दिली ती हे नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे मग दोन हजार पंधराला भारतामधून सगळ्यात पहिल्यांदा योग दिन योग दिन म्हणून साजरा केला तशी भारताला ही अखंड परिणाम अखंड परंपरा आहे की हजारो वर्षापूर्वीची आहे की आपण योग साजरा करतो पण खऱ्या अर्थाने सिद्ध मतलब दाखवण्याचं काम हे मोदी साहेबांच्या हातातून झालेलं आहे मग आपल्या महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे ठिकाणी प्रोजेक्ट झालेले आहेत मग आपला लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये फक्त शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल जिथे सहा लोक योग भवन झालेले आहेत महाराष्ट्रात अजून कुठेच झालेलं नाहीये त्यामुळे मी पुन्हा एकदा कोपरगावच्या सर्व आणि जनतेच्या भरभरून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात आपण ही वास्तू तेवढ्याच प्रेमाने जपताल आणि इथून जास्तीत जास्त योग प्रशिक्षण घेऊन आपलं स्वास्थ्य आपलं मानसिक आरोग्य आणि आपलं आध्यात्मिक आरोग्य आरोग्य देखील आपण याच्यातून सुधारू शकतात पुन्हा एकदा शुभेच्छा देतो

आज हा आनंद आज जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार गेल्या वर्षापासून योग साधनेच जे अविरत कार्य सुरू आहे आणि नेमकं पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर इच्छा व्यक्त कधी मनात आलं नाही आणि आज तो सगळा योग घडून आला आणि त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या गोष्टीला चालना दिली त्यामध्ये आदरणीय काकासाहेब कोर्टे आणि सर्व व्यापारी महासंघाचे पदाधिकारी त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या योग सम्राज्ञी म्हणून मला पुरस्कार दिला त्या सर्वांचे मी आभार मानते आणि योगाचं हे काम करत असताना मला अनेक अडी अडचणी आल्या सुरुवातीच्या काळामध्ये रानडे मंगल कार्यालयाच्या जागेत आम्ही योग साधना केली तिथे काय कालांतराने मला बंदी आली त्यानंतर आम्ही महावीर भुवन जे जा जैन समाजाचं भवन आहे त्यामध्ये त्या, त्या लोक त्या मंडळींनी पण आम्हाला निशुल्क ते भवन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी वापरायला दिला त्यांचे मी या ठिकाणून आभार मानते त्याचप्रमाणे आडी अडचणीच्या काळा काळामध्ये जागेची जेव्हा जेव्हा अडचणी त्यावेळेस आम्हाला संत सेना नाभिक समाजाचं भवन सुद्धा आम्हाला निशुल्क त्या लोकांनी त्या ठिकाणी वापरायला दिलं त्यांचं पण मी या ठिकाणी आभार मानते आणि सगळ्यात आजचा हा जो योग सम्राज्ञी पुरस्कार आहे हा पुरस्कार मी स्वतःसाठी अजिबात त्या पुरस्काराला मी स्वतःकडे ठेवत नाही तर हा पुरस्कार माझ्या या सर्व योग साधिकांना मी समर्पित केलेला आहे कारण हे कार्य करत असताना हे सांघिक कार्य आहे हे कार्य एकट्याच नाही मी एकटी येऊन हे कार्य करू शकत नाही या सर्वांनी वेळोवेळी ते योग आपल्या जीवनामध्ये आणला आणि त्यामुळेच हे कार्य त्या ठिकाणी सोहळा इथे जो झालाय तो अतिशय महत्वाचा भाग आहे की हे शिवसेनेचे खासदार सदस्य लोखंडे साहेब यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सहा ठिकाणी जवळजवळ भवन दिले आणि आपल्या कोपरगावला त्यांनी प्राधान्य दिले मी खासदार साहेबांचे पण या ठिकाणून आभार मानते धन्यवाद निर्भीड न्यूज योगशोखे कोपरगाव आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली पुढचा नंबर तुमचा असू शकतो महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगाव मध्ये पॅरामेडिकल कोर्सेस साठी प्रवेश देणे सुरू आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे कोपरगाव अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचा पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव